आपण प्रयत्नांची पराकाष्ठा करावी आणि तरीही हाती काहीच लागू नये. कधी कधी वाटतं आपण एवढं का करतोय, पण मग कोणीतरी अलगद मागून येतं, आपली स्तुती करतं आणि आपण भारावून जातो. त्या भारावलेल्या मनानं पुन्हा एकदा नव्या जोमानं प्रयत्नांना सुरुवात करतो. पण प्रयत्न चालूच असतात, तितक्यात दुसरं कोणीतरी येतं आणि नको तितकं मनाचं खच्चीकरण करून जातं आणि आपण पुन्हा एकदा कोलमडून पडतो. लोक येतात जातात, मनाला वाटेल तेव्हा येतात आणि वाटेल ते बोलून निघून जातात. पण प्रश्न फक्त इतकाच आहे, त्यांच्या बोलण्यावरून आपण आपली स्वप्न सोडणार आहोत का? आपण जीवाचे पाणी पाणी करून प्रयत्न करणारे आपण आपल्या स्वप्नांचा, आपल्या आयुष्याचा निर्णय दुसऱ्यांच्या बोलण्यावर सोपवणार आहोत का? आत्मपरीक्षण कर, आत्मपरीक्षण कर. आपण आता काय करतोय? आपण जे करतोय त्याला अर्थ आहे की नाही? आणि हे आपण ठरवायचंय की लोक ठरवणार? अजून किती दिवस, अजून किती दिवस आपण स्वतःच्या स्वप्नांचा असा अपमान करणार आहोत? कधी जाणणार आहोत आपली आपण आपली स्वतःची किंमत? वादळासारखी दुःख आली तरीही आपण प्रयत्न करत राहिलो, मग एकाच प्रसंगाने किंवा कोणाच्या दोन शब्दांनी का हादरायचं? जर सुरुवात केलीच आहे तर होऊ देत ना काहीही. फार तर फार काय होईल? शून्यातून आलोय, शून्यातच जाऊ, काही फरक पडत नाही. पण जर काहीतरी विशेष घडलं ना, जर काहीतरी उभं राहिलं ना, तर नक्की वाटेल तेव्हा थांबलो असतो ना तर हे शक्यच झालं नसतं. इतिहास साक्षीला आहे, इतिहास साक्षीला आहे. प्रयत्न करणाऱ्याला कसोटीतून जावं लागलंय, पण जो त्या कसोटीला सामोरा जातो तो स्वतःचं विश्व निर्माण करतो. म्हणून म्हणून बोलू देत लोकांना, करू देत टीका, वाटचाल सुरू ठेव. शून्यातून सुरुवात केली आहेस ना, मग जिथवर पोचलायस तिथून पुढे जा. पुन्हा जोमानं, पुन्हा जिद्दीनं, थांबायचं नाही. जोपर्यंत ठरलेली गोष्ट पूर्णत्वाला जात नाही ना, तोपर्यंत विश्रांती घ्यायची नाही. अभिमान बाळग स्वतःचा, अभिमान बाळग स्वतःचा, कारण आपण काहीतरी मोठं करू शकतोय याची जाणीव हजारात एखाद दोघांनाच होते.
आणि त्या जाणीवेसह जो शेवटपर्यंत जातो ना, तोच लाखात एक ठरतो. त्यामुळे त्यामुळे आपल्या आई वडिलांचं असं लेकरू हो जे खरंच लाखात एक असेल. असा दिवस उजळू दे ज्या दिवशी त्यांना तुझा अभिमान वाटेल. All the best.